नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण काही लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आपण रोज या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करत असतो आणि तो व्हिडिओ अपलोड केलेला तुम्हाला समजावा त्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन <clears throat> यवतमाळ-वाशिम या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आता यवतमाळ-वाशिम या लोकसभा मतदारसंघामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि वाशिम जिल्ह्यातील 2 मतदारसंघाचा समावेश करण्यात आलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये वाशिम जिल्ह्यातील रिसोड नावाचा एक विधानसभा मतदारसंघ हा अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेला होता आणि वाशिम जिल्ह्यात जे राहिलेले 2 विधानसभा मतदारसंघ आहेत, कारंजा आणि वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ येतात, रिसोड, कारंजा आणि वाशिम. त्यापैकी रिसोड विधानसभा मतदारसंघाचा समावेश अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये केला असल्या कारणाने वाशिममधील कारंजा आणि वाशिम या 2 विधानसभा मतदारसंघाचा समावेश यवतमाळ-वाशिम या लोकसभा मतदारसंघात करण्यात आलेला आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, राळेगाव, यवतमाळ आणि पुसद या 4 विधानसभा मतदारसंघाचा समावेश या यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेला आहे. आणि एकूणच या लोकसभा मतदारसंघाचं नाव देखील 2 जिल्ह्यातले मिळून विधानसभा मतदारसंघ घेतले असल्या कारणाने त्याला यवतमाळ-वाशिम असं नाव देण्यात आलेलं आहे. आता 2019च्या निवडणुकीमध्ये या यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या भावना गवळी ह्या उमेदवार विजयी झाल्या होत्या. त्यांना 5,42,098 मते मिळाली होती आणि माणिकराव ठाकरे हे काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांना 4,24,159 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1,17,939 मताच्या फरकाने भावना गवळी या लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या.
आणि भावना गवळी ह्या सध्या शिंदे गटात असल्याचं आपल्याला दिसून येतंय. आता या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा देखील आढावा आपण घेऊयात. या यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघाअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे अशोक उईके हे विजयी झाले होते. त्यानंतर यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून मदन येरावार हे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यानंतर पुसद या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे इंद्रनील नाईक हे विजयी झालेले आहेत. दिग्रस या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संजय राठोड विजयी झालेले आहेत. आणि वाशिम जिल्ह्यात जे दोन विधानसभा मतदारसंघ येतात तर त्यामध्ये कारंजा या विधानसभा मतदारसंघात भाजपचे राजेंद्र पाटणी हे विजयी झाले होते आणि वाशिम विधानसभा मतदारसंघातून भाजपचे लखन मलिक हे विजयी झाले होते. आता एकूणच आपण या यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे, तर आपल्याला इथं दिसतंय की 4 मतदारसंघावरती भाजपचं वर्चस्व असल्याचं आपल्याला दिसून येतंय आणि एका पुसद या विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे इंद्रनील नाईक हे आमदार आहेत आणि ते अजित पवार गटामध्ये आहेत. आणि दिग्रसचे संजय राठोड हे शिवसेनेचे या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत एक आमदार आहेत. ते संजय राठोड देखील युतीबरोबर म्हणजेच शिंदे गटामध्ये आहेत. आणि एकूणच असं इथं दिसून येतंय की जवळपास हा या पूर्ण लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघावरती देखील या युतीचं वर्चस्व असल्याचं दिसून येतंय. परंतु जे पक्षातून फुटून जाण्याचं राजकारण किंवा जे स्प्लिट झालं आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये, यावरून लोकांचं मत काय असेल आणि युतीकडून कोणता उमेदवार दिला जाईल आणि आघाडीकडून कोणता उमेदवार दिला जाईल, यावरती या लोकसभा मतदारसंघाचा विजयी खासदार 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ठरेल. आणि विशेष करून 2019च्या या यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचे प्रवीण पवार यांनी देखील 94,000च्या जवळपास मते घेतली होती, म्हणून वंचितचा देखील इथे प्रभाव असणार आहे. आणि एकूणच प्रकाश आंबेडकर यांची भूमिका या मतदारसंघाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर थांबूया आपण इथे. धन्यवाद.